शिक्षा भोगणारा आरोपी पॅरोल मिळाल्यावर फरार झाल्याचं आपण अनेकदा पाहिलंय, ऐकलंय. पण फरार आरोपीनं पोलिसांना सहा वर्ष चकवा दिलेला आणि पोलिसांनीही शिताफीनं त्याला पकडल्याचं तुम्ही ऐकलंय का? कन्नूर स्क्वॉड नावाचा मामुट्टीचा एक चित्रपट तुम्ही पाहिलाय का? या चित्रपटातल्या कथेशी साधर्म्य असणारी ही घटना सत्यात घडली आहे. असं म्हणतात की आरोपी कितीही हुशार असला तरी पोलिसांना त्याला पकडणं कधीही अशक्य नसतं. आज अशाच एका घटनेचा आढावा या व्हिडिओतून घेऊया. विशेष म्हणजे या आरोपीनं rajasthan, बिहार आणि झारखंड पोलिसांना सहा वर्ष चकवा दिला. सलग तीन महिन्याच्या मेहनतीनंतर अखेर सात दिवस पाच हजार पाचशे किलोमीटरचा प्रवास करून नेपाळच्या सीमेवरून पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या. पण आजच्या जमान्यात सहा वर्ष मोबाईलही न वापरणारा हा चतुर आरोपी पोलिसांच्या जाळ्यात कसा सापडला? या आरोपीला पकडण्यासाठी राबवलेलं ऑपरेशन ओल्ड मॉन्क नेमकं काय आहे? ती कोणती राज्य आहेत ज्यात हा आरोपी राहत होता पण पोलिसांच्या हातात येत नव्हता? सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. सहा वर्षांनी फरार आरोपीला बेड्या ठोकण्याची ही किमया केली आहे rajasthan पोलिसांनी. rajasthan पासून पंधराशे किलोमीटर दूरवरून नेपाळच्या सीमेलगतच्या शहरातून पोलिसांनी आरोपीला पकडलं. विशेष म्हणजे पोलिसांनी सलग सात दिवस तब्बल साडेपाच हजार किलोमीटर प्रवास करत पाठलाग करत या आरोपीला पकडलंय. कोण आहे हा अट्टल आणि चतुर आरोपी? त्याचा गुन्हा काय होता आणि तो पोलिसांना चकवा कसा देत होता? पाहूया. rajasthan पोलीस शोधत असलेल्या या आरोपीचं नाव आहे विरमाराम. दोन हजार दहा मध्ये विरमारामनं एका व्यक्तीची हत्या केली. या व्यक्तीचं नाव धर्माराम. ही हत्या त्यानं का केली? कारण विरमाराम याचे धर्माराम याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते, जी अल्पवयीन होती. धर्माराम हा या दोघांच्या नात्यामध्ये अडसर ठरत असल्यानं विरमारामनं प्रेयसीसोबत मिळून धर्मारामची हत्या केली आणि मृतदेह नदीत फेकून दिला. त्यानंतर पोलिसांनी विरमारामला अटक केली आणि घटनेचा तपास पूर्ण केला. न्यायालयानं विरमारामला दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा सुनावली. दोन हजार अठरा मध्ये विरमाराम पॅरोल मिळवत तुरुंगाच्या बाहेर आला. बाहेर आल्यावर त्यानं पळून जाण्याची एक योजना आखली. त्यानुसार त्यानं आधी जगाराम या नावानं आधार कार्ड बनवून घेतलं. याचा त्यानं कसा वापर केला ते पुढे पाहूया. तर पॅरोल संपला तरी विरमाराम तुरुंगात परतला नाही आणि तो फरार झाला. यानंतर तो बिहार आणि झारखंडमध्ये राहू लागला आणि त्यानं तिथं ड्रग्जची तस्करी सुरू केली. या धंद्यात त्याच्या नावावर अनेक गुन्हे नोंदवले गेले. या कारणानं बिहार आणि झारखंड पोलीसही विरमारामच्या मागावर होते. वर्षामागून वर्ष जात होती पण विरमाराम पोलिसांच्या तावडीत येत नव्हता. तुम्हाला आश्चर्य वाटेल, विरमाराम जो जगारामच्या नावानं वावरत होता त्याचं rajasthanमध्ये राहणाऱ्या त्याच्या घरच्यांसोबत नियमित बोलणं व्हायचं, पण तरी पोलीस त्याला पकडू शकले नाही.
विरमाराम या काळात मोबाईल वापरत नव्हता. ज्यांच्यासोबत त्याला बोलायचं आहे त्यांच्याशी तो सोशल नेटवर्किंग किंवा मेल्सच्या माध्यमातून बोलायचा. त्यामुळे पोलिसांसमोर विरमारामला पकडणं मोठं आव्हान उभं होतं. पोलिसांनी विरमारामला पकडून देणाऱ्याला पन्नास हजार रुपयांचं बक्षीसही जाहीर केलं, पण पोलिसांना यश आलं नाही. अखेर सहा वर्षांनी पोलिसांनी ज्या नाट्यमयरित्या विरमारामला पकडलं त्यासमोर एखाद्या चित्रपटातला सीनही फिका पडेल. विरमाराम उर्फ जगाराम याच्याबाबत पोलिसांना एक टीप मिळाली. त्यानुसार विरमारामनं मनी ट्रान्सफरच्या आधारे पैसे पाठवले होते. त्यानुसार हा पत्ता रांचीतल्या सरगनाचा होता. इथं पोहोचल्यानंतर पोलिसांना कळलं की तो मुजफ्फरनगर इथं आहे. मग पोलीस तिथं पोहोचले. मुजफ्फरनगरच्या एका हॉटेलात एक व्यक्ती थांबला असल्याचं पोलिसांना समजलं. तो नेमका कोण आहे याची पोलिसांना माहिती नव्हती, पण त्यांनी सावध पावलं उचलली. आधी rajasthan पोलीस याच समस्तीपूरच्या हॉटेलमध्ये गेले. हॉटेलचं रजिस्टर तपासलं, त्यात विरमाराम नावाचा उल्लेख नव्हता. पोलिसांनी हॉटेलच्या व्यवस्थापनाकडे सीसीटीव्ही फुटेजही मागितलं, पण पोलिसांकडे विरमारामचा दोन हजार दहा मधला फोटो होता. त्यामुळे पंधरा वर्षांनंतर तो नेमका कसा दिसतो याबद्दलही पोलिसांना काहीच कल्पना येत नव्हती. त्यामुळे पोलिसांसमोर गोंधळाची स्थिती होती. या हॉटेलमधून तो नेपाळला गेला असल्याचं कळलं. मग पोलीस तिथं पोहोचले, पण तिथून तो नेपाळ सीमेवर असलेल्या रक्सोल इथल्या एका हॉटेलमध्ये थांबला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पण पुन्हा तेच जुना फोटो आणि हातात काहीच माहिती नाही. पण अशातच पोलिसांना रजिस्टरमध्ये एक नाव दिसलं, जे नाव होतं जगाराम. आता rajasthan पोलीस शोधत होते विरमारामला आणि इथं नाव होतं जगाराम. पण यात एकच साधर्म्य होतं. rajasthan पोलीस ज्या विरमारामचा शोध घेत होते तो बाडमेरचा होता आणि रजिस्टरमध्ये ज्याचं नाव होतं तो जगारामही बाडमेरचा होता. मग पोलिसांनी पुढचं पाऊल टाकलं. पोलीस हॉटेलच्या डोरमेट्रीमध्ये पोहोचले. त्यांनी विचारणा केल्यावर जगारामबद्दल माहिती मिळाली. तो तिथं झोपला होता. पोलिसांनी या जगारामकडे चौकशी केली तेव्हा त्यानं जगाराम नावाचा पुरावा म्हणून ओळखपत्रही दाखवलं. पण जेव्हा पोलिसांनी आपण राजस्थानवरून आलोय आणि विरमाराम नावाच्या आरोपीचा शोध घेतोय असं सांगितलं तेव्हा हाच जगाराम घाबरला. त्याची धांदल उडाली. घाबरलेल्या जगारामनं अखेर पोलिसांना आपणच विरमाराम असल्याची कबुली दिली. अशा प्रकारे पोलिसांचं एक मोठं ऑपरेशन यशस्वी झालं. या ऑपरेशनला पोलिसांनी जे नाव दिलं होतं ते होतं ऑपरेशन ओल्ड मॉन्क. तुरुंगातून फरार झालेला हा विरमाराम या काळात काय करत होता ते पोलीस तपासात पुढे आलं. तुरुंगातून पॅरोलवर बाहेर पडलेल्या विरमारामनं जगाराम ही नवी ओळख मिळवली आणि राजस्थानपासून दूर रांची, झारखंडच्या भागात राहू लागला. यावेळी ड्रग्जच्या तस्करीसाठी तो इतरत्र फिरत होता, पण मोबाईलही वापरत नसल्यानं पोलिसांना कोणताही सुगावा लागणं अवघड झालं होतं. तो मोबाईल न वापरता इंटरनेट कॉलिंग करायचा आणि जर कधी कुणाचा मोबाईल वापरलास तर ते सिम कार्ड फेकून द्यायचा. याच मोडस ऑपरेंडीचा वापर करत विरमाराम तब्बल सहा वर्ष पोलिसांना चकवा देण्यात यश मिळवत होता. अखेर नेपाळ सीमेवरून पोलिसांनी विरमारामला अटक केली.
यासाठी पोलीस rajasthan ते रांची, मुजफ्फरनगर, रक्सोल असा साडेपाच हजार किलोमीटरचा प्रवास सलग सात दिवस करत होते. पोलिसांनी आरोपीला ट्रान्झिट रिमांडवर rajasthan ला अटक करून घेऊन गेले. आता त्याची चौकशी सुरू आहे. आरोपी विरमारामला बाडमेर पोलिसांच्या हवाली केलं जाईल. आधीची जन्मठेप बाकी असताना आता ड्रग्ज तस्करी असे वेगवेगळे गुन्हे आरोपी विरमारामच्या नावावर लागलेले आहेत. नवी ओळख करून न्यायालय त्याला काय शिक्षा सुनावतं हे पाहावं लागेल. पण कानून के हात लंबे होते हैं हे या केसवरून सिद्ध झालंय असं म्हणावं लागेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.